खोलापुरी गेट पोलीस स्टेशनच्या हद्दीत येत असलेल्या गोपगव्हाण येथील शेत शिवारात एका शेतकऱ्याची निर्घृण हत्या प्रकरण रविवारच्या सकाळी उघडकीस आलं. या प्रकरणात पोलिसांनी तपास कामाला सुरुवात केली. दुपारी मात्र शेकडो नातेवाईकांनी जिल्हा सामान्य रुग्णालयात आपला संताप व्यक्त केला. आरोपी अटक करा, अन्यथा शव ताब्यात घेणार नाही असा थेट इशारा दिल्याने काही वेळ जिल्हा सामान्य रुग्णालय परिसरात तणाव निर्माण झाला होता. शेतात हरभरा पिकांच्या संरक्षणाकरिता शनिवारी रात्रीला रखवालीला गेलेल्या शेतकऱ्याचा मृतदेह रविवारच्या सकाळी रक्तबंबाळ अवस्थेत आढळून आल्याने एकच खळबळ उडाली होती. गोपगव्हाण शेत शिवारात पस्तीस वर्षीय सुनील सोळंके याचा अज्ञात व्यक्तींनी गळ्यावर धारदार शस्त्राने हल्ला करून निर्घृण खून करण्यात आल्याची चर्चा सुद्धा दिसून आली. घटनास्थळी खोलापुरी गेट पोलीस, फॉरेन्सिक लॅब पथक, डॉग स्क्वॉड सुद्धा दाखल होऊन या ठिकाणी पंचनामा करण्यात आला. माहिती पसरताच गावातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. पोलिसांनी मृतकाचे शव विच्छेदन करण्याकरिता शव जिल्हा सामान्य रुग्णालयात नेण्यात आले. जिल्हा सामान्य रुग्णालयातील शवागार जवळ सुद्धा दुपारी शेकडोंनी गर्दी केली होती. यावेळी आरोपीला अटक करा, अन्यथा शव ताब्यात घेणार नसल्याचा इशारा सुद्धा यावेळी नातेवाईकांनी पोलिसांना दिला.
एक अ, तरुण अ, मुलगा म्हणजे ज्याने त्याचे आई वडील सुद्धा नाही, भाऊ बहीण नाही आहे, लहानपणीच आई वडील हरवलं. त्याच्यानंतर त्याच्यासोबत एक अ, पत्नी आहे जी आठ महिन्याची प्रेग्नेंट असताना तो काल रात्री कामाला शेताच्या कामाने निमित्त शेतात हरभरा टाका पेरलेला आहे, ते पाहण्याकरिता गेला असता सदर व्यक्तीचे सकाळी मृतदेह आढळून आले. ते एवढं निर्घृण हत्या केली आहे की एक आदिवासी पारधी समाजाच्या बांधवावर एवढी निर्घृण हत्या करून गळा कापण्यात येतो, फार शोकांतिकेची गोष्टी गोष्ट आहे. तरी आम्हाला आमच्या पारधी समाजा बांधवातर्फे पोलीस प्रशासनाला एकच विनंती आहे की जोपर्यंत मार्क मारकरी आम्हाला आणून देत नाही किंवा सो आरोपी सापडत नाही तोपर्यंत आम्ही डेड बॉडी इथनं इरविन मर्च्युरी मधून आम्ही हलवणार नाही आहे आणि पीएमही करू देणार नाही आहे. तरी सदर माझी साऱ्या समाज बांधवांना आणि शासनाला विनंती आहे की त्यांनी त्या आदिवासी पारधी समाजाला न्याय देण्यासाठी त्वरित सध्या राहावं, एवढीच माझी नम्र विनंती आहे. आणि माझ्या बहीण आज आठ महिन्याची प्रेग्नेंट आहे. अक्षरशः नवीन येणाऱ्या त्याला आई वडील सुद्धा पण अशा एका तरुण मुलावर एवढं निर्घृण हत्या होते आहे. पोलीस प्रशासन काय करताय? दर महिन्याला हप्त्याला एक गुन्हा घडत आहे, मर्डर होत आहे. पोलीस प्रशासन काय याच्यासाठी सज्ज होत नाही आहे? त्यांच्या काय धास कुठलीच या लोकांना मारकऱ्यांमध्ये कुठली धास्ती आहे की नाही आहे?
कुठलाच हे काही ध्येय राहिलंच नाही, पोलिसाबद्दल भय राहिला नाही आहे का?
पोलिसांनी नातेवाईकांची समजूत काढण्याचा सुद्धा प्रयत्न केला. यावेळी सिटी कोतवाली पोलीस निरीक्षक मनोहर कोटनाके यांना विचारले असता या प्रकरणाचा तपास सुरू असल्याची प्रतिक्रिया त्यांनी स्पष्ट केली.
अ, पोस्टे को- कोल्हापुरी गेट हद्दीतील अ, एक गाव आहे अ, गोपगव्हाण पुनर्वसन. इथे अ, जे अ, मृतक आहेत अ, सुनील सुखदेवराव सोळंके, वय बेचाळीस वर्ष, हे अ, जगदीश केवले तेथील त्याच गावातील एक व्यक्ती आहे. जगदीश केवले यांची शेती दोन वर्षापासून अ, बटईने अ, ठेका पद्धतीने करतात. यावेळेस सुद्धा त्यांनी त्या शेतीमध्ये अ, चणा लावलेला होता आणि त्या अ, राखणीसाठी तो अ, त्या शेतामध्ये रात्रो दरम्यान असताना शनिवारच्या एकवीस आणि बावीसच्या रात्रो तारखेदरम्यान अज्ञात अ, मारेकऱ्यांनी त्यांचा गळा अ, श- धारदार शस्त्राने गळा कापून हत्या केलेली आहे. अशी मा- आम्हाला पोलिसांना माहिती मिळताच आम्ही तात्काळ घटनास्थळी पोहोचलो आहोत. अ, प- पंचनामा कारवाई केलेली आहे. प्रेत इरविनला अ, पुढील पीएम करता आणलेला आहे आणि अ, कोल्हापुरी गेट, अ, कोतवाली येथील सर्व डीबी टीम आणि क्राईम ब्रँच अ, आरोपीचा अ, शोध घेत आहेत आणि अ, अ, सर्व दिशेने तपास सुरू आहे आमचा.
सर, सध्या नातेवाईकांनी
नाही नाही, असा काही नाही. आम्ही त्यांना सर्व कायदेशीर प्रक्रिया समजावून सांगित आहोत आणि त्या कायदेशीर प्रक्रियेद्वारे सर्व अ, अ, गुन्ह्याचा तपास होईल.